भावानो, आज शनिवार आहे आणि काल शुक्रवारी रात्री एकटा भाऊ आलता पुण्यातनं पुण्यातनं आलता आपल्याकडनं Horn घ्यायसाठी. दोनशे चाळीस किलोमीटर रात्री साडेआठला निघलेला, रात्री पावणे दोनला पोचला आपल्या इकडं. आणि त्याला आपण दोन बॉक्स Horn दिला. बघा, बघू शकता इथं
तुला पण करूया का असलं?
बघा, ते दोन बॉक्स Horn आहेत.
अरे लय क्वालिटी दिसते ते.
आणि भाऊ आलाय आपल्याकडं आणि ह्यो सागर आपला.
ते ते असं काय माझ्या डोक्यात
आपण इथं भेटलोय त्याला, भेटवालोय सगळ्यांसाठी. आणि हॉर्नची क्वालिटी एकदम चांगली वाटली त्याला, म्हणून ह्यो दोनशे चाळीस किलोमीटर आलाय. आपले आपले मित्र एक एक असतात भामटी, दोन किलोमीटर येत नाहीत आपल्यासाठी, फक्त आपल्यासाठी दोन किलोमीटर येत नाही. आणि हे भाऊ बिना ओळखीचं फक्त Video बघून फोनवर बोलून दोनशे चाळीस किलोमीटर आलाय. हलक्यात आहे का काय? बघा यो भाऊ. भाऊ किती कोड्याला म्हणालायस?
पुण्याहून आले दोनशे चाळीस किलोमीटर.
हा, हलक्यात आहे का हलक्यात?
A few moments later.
भावानो, मी आता मग सांगितलं, आपला एकटा भाऊ आलाय, पुण्यातनं आलाय. एवढा विश्वास दाखवला आम्हाला पटना. आम्हाला तो पहिला कॉल केला तर आम्हाला पटना चालतं ते येणार आहे म्हणून, तरी पण आलाय तो वाघागत. थंडीतनं कुडकुड आलता रात्री, त्याला झोपायला दिलोय रात्री इकडं आमच्या इथं. ते त्यानंतर जाणार आहे मी निवांत जरा आंघोळ बिंघोळ करून जेवाय जाणार. जेवून त्याचं हॉर्नची सेटिंग बिटिंग करायची, जरा गाडीचे किरकोळ कामं करायची. मग त्याला भावाला जरा पुण्याला पाठवायचं निवांत. आपल्या इथं जरा Ichalkaranji दाखवून कोल्हापूर कोल्हापूर फिरवून निवांत पाठवूया आपण, काही विषय नाही. पण एवढा विश्वास कुठनं आलाय आम्हाला काय माहिती, एवढं प्रेम दाखवायला भावानं. लव you. माझ्याकडनं तुम्हाला नाईन किस.
माझ्याकडनं मारलं.
Five minutes later.
भावानो बघा, भावाला आणलंय आम्ही घरात, नाश्ता बिष्टा केलाय आम्ही.
तेवढीच मजा करा तुझ्या अंगात.
अगं आमचं वाघ सागर, नाश्ता बिष्टा केले. आता आम्ही नदीला जायची प्लॅनिंग होती, आता चाललोय आम्ही स्विमिंग टँकला. भावाला पण पवा येत नाही, ह्याला पण पवा येत नाही आणि मला पण पवा येत नाही.
नाही, मला येते वाघ आहे वाघ.
वाघ आहे वाघ, खाऊन टाकेन. चला आता स्विमिंग टँक मध्ये डायरेक्ट तुम्हाला दाखवतो.
Two hours later.
तर भावांनो, आता आम्ही चाललोय पवायला, ते पण स्विमिंग टँकला, ते पण हिवाळ्याच्या दिवसात. भावांनो, ही दोघं पुढे आहेत.
Video काढायचा
A few moments later. Eight hours later.
तर भावांनो, आता विषय कसा झाला माहिती आहे काय, आम्ही गेलतो स्विमिंग टँकला, स्विमिंग टँक बंद आहे म्हणले, पाणी तर होतं पण बंद आहे म्हणले, का ते त्यांचं त्यांना माहिती आहे. आता चाललोय आम्ही नदीवर, दोन चार शूट मारले आमचं यामावर आणि त्या भावाचं, सगळ्यांचं शूट मारले. बघा यामावर आहे काय, सगळ्यांचं शूट मारले यामावर. मला Video येईल दोन चार दिवसात, नाहीतर आज संध्याकाळी येईल. आमचा एडिटर चांगला असला तर.
पिक्चर पडलाय.
क्वालिटी शूट घेतल्यात फक्त. बघा आता नदीवर जाणार आहे आंघोळीला, पुढचा सीन तुम्हाला नदीवरचा दाखवतो, चला.
Later that same evening.
भावांनो आम्ही आलोय आता नदीवर. आम्ही दोघंच आलोय, ती दोघं थांबल्यात. अगं इथं गाडी लावलोय. नदीचं पाणी जरा घाण आहे, आंघोळ करायचं काय नाही ह्या मला आता डोक्यात विचार आलाय. बघा कसलं घाण झाले पाणी, तिकडं घाण आहे, तिकडं पण घाण आहे. काय करायचं आता काय कळना. बघा यो ह्यांना आणलाय नदीवर, नदीवर जाया म्हणतोय आंघोळ करायला. तर बघा त्या भावाला पण पवायला येत नाही, तो पण भेलाय ढीग, भेलाय लय पवायत नाही म्हणून. नदी म्हणल्यावर जरा सपलाय देऊ. बघूया आता पुढे काय करते. हातपाय तर धुया, काही विषय नाही. भावाला आपण फ्रेश करून पाठवायचं, फ्रेश. चला
Five minutes later.
तर भावानं आता नदीवर ना आम्ही आलोय परत घरला. नदीवर जरा आंघोळ करायला नाही, कारण त्या भावाला जरा अर्जंट काम आले, त्याला पुण्यात जायला लागणार परत, त्यामुळे त्याला पाठवले आम्ही परत. आंघोळ तर करायला नाही, गडबडीत गेला भाऊ आता.
गेला गडबडीत मी पडल्या भावावर मामाच गद्दार निघलाय.
<laughs> सागरचा कसा मामा आहे तसं
अय, आमचा मामा गद्दार नाही, गद्दार नाही मामा.
बघा बघा काय
हॅलो हा बोला की.
मामा गद्दार नाही म्हणते, मामाकडनंच बोलते सागर. चला असू दे आता पुढचं नंतर पुढचा ब्लॉग चालू करूया पुढं.
हो आहे की.
A few moments later.
भावांनो त्या मित्राला घालवून आम्ही आलोय आता आमच्या घरला. हे बघा हे Horn प्लेटिंगला द्यायचे आहेत. ह्यो पण आंघोळ करायने, ह्यो पण आंघोळ करायने आणि मी पण आंघोळ करायने. ही सगळे प्लेटिंगला द्यायचे आहेत. बघा इथं Horn आहेत, दहा Horn आहेत. त्या दहा हॉर्नमध्ये आता आम्हाला कमीत कमी किती माहिती आहे सांगतो तुम्हाला.
तू आहेस का मग?
हिशोब असते आपल्याला सगळा, हलक्यातले नसते आपल्याकडे. तीन चार सहा सहा Horn आता आपल्याला पाठवायचे आहेत. चारच Horn वरत्यात. एवढं आम्हाला आता लोड काम पडले सगळं, आम्हाला पार्सल पाठवायचं, आंघोळ करायचं भान नाही आम्हाला. त्यातनंच आम्ही Video केले ते आपल्या कंटेंटसाठी.
हा आणि बारा वाजता भावांनो, एवढं लक्षात ठेवा.
टायमिंग बघा, थांबा तुम्हाला झूम करून दाखवतो, काही विषय नाही. बारा वाजल्यात, बारा. एवढा वेळ झाला अजून आंघोळ करायला नाही. घरातल्यांना कळलं की आम्हाला दणकच आहे लई मोठी. <laughs> तरी पण तुमच्यासाठी करते भावानं, तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी सपोर्ट करायला लागते.
किती
तर काम करायले. आणि हे बघा बारकं पोरगं, हाय
स्नो काय म्हणते तुला ते? स्नोफॉल. हा स्नोफॉल स्नोफॉल.
हाय
पण.
हाय का आमच्याच नशिबाला आला. ह्यालाच लोट्या लावणार आहे तुमचा, लोट्याला पण Video दाखवतो तुम्हाला याचा.
मी लोटत नाही.
झालं नाही. <laughs> आधीच चिडले चिडले मार खाते बाकी कोणा फोन आला.
नाही निघा निघा निघला.
Two hours later.
भावांनो आम्ही पोस्टात आलोय आणि आम्ही कमीत कमी किती आलतो रे अभ्या?
दुसरा डबा दे की.
बारा, बाराच्या टायमिंगला काय तर आलतो, बाराला काय तर आलतो.
हा बारा पस्तीस,
आणि आता किती वाजल्या थांबा दाखवतो तुम्हाला.
अडीच वाजले अडीच.
दोन सदतीस झाले आणि आम्ही अजून आम्ही पोस्टातच आहे, पार्सल पाठवाले. का माहिती आहे काय? अगं ह्याच्यामुळं, अगं हे पोरगा आहे काय, चिकटपट्टी आणायला गेला, चिकटपट्टी नव्हती.
काय आता मी काय गेलो? हा
पिशवी आणायला गेला, पिशवी नव्हती. एक काम धड करत नाही पोरगं या.
आणलाय त्यानं, तुझ्यावर उपकार आहे. हा बघा माझ्याकडं इथे
अरे त्यानं काय आणला नाही, आमचं आम्ही जाऊन चिकटपट्टी आणले.
आणलाच उपकार केले नाहीस.
उपकार केलो की मी मी उपकार केलो की तुझ्यावर?
फॅनसाठी करालोय. माझ्यावर नाही, फॅनवर.
नाही, तुझ्यावर केले. बघा हे असलं पॅकिंग करायला आणि पोस्टवाले तर बाबा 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 असलं पिडलेत रे बाबा आम्हाला, एवढं पिडलेत.
सगळ्यात बाद आहे मी, सगळ्यात बाद.
<laughs> आम्ही की नाही आता हे बॉक्स पाठवाल तो Horn चा, या Horn च्या बॉक्समधनं आत काय दिसाय नको म्हण. मग आम्ही पांढरा कागद लावलो, ते पांढरा कागद पण दिसाय नको म्हण. असलं पिडले ना आम्हाला. त्यावर आम्ही ह्याच्या आत चार लेअर लावले, चार लेअर बॉक्स. पहिल्यांदा असले पॅकिंग केले, एवढा वेळ लागला.
Seventy-five years later.
भावांनो आता ब्लॉगचा शेवट करणार आहे. सगळं पार्सल बिर्सल दिले, सगळी सगळे कामं झाल्यात आजची. ब्लॉगचा शेवट करणार आहे. ब्लॉगचा शेवट करायच्या आधी तुम्हाला काय तर दाखवतो बघा. हाय काय म्हणलेलं की नाही याला लोट्या लावणार, लोट्याला की नाही वाघ. मैं जो बोलता हूँ वो मैं करता हूँ,
मोठं
जो मैं नहीं बोलता वो मैं डेफिनेटली करता हूँ.
हम्म मोठं मोठं नुसतं बोलायला येते.
कसं आहे? <laughs> तू लोट गप, नाही पगार देणार नाही मग तुला.
पगार काय आणि काय म्हण, अजून काय
लोट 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 चल, पगार कट करणार, पुढे बोलू नको. मालक म्हण मालक.
जा की इकडे.
सुपली पाहिजे.
तुझं तो बरी की मी गोळा गेलोय. हा
कालच दहा Horn मागवलेले, दहाच्या दहा Horn संपले.
आणि
बॉक्स पण आम्ही तिकडे कुरिअरमध्ये टाकून आले, बॉक्स बॉक्स पण नाही. आणि आता परत आम्हाला कमीत कमी दहा तर Horn मागवावे लागतील. एवढे ऑर्डर यायल्यात, पोरं फोन करायला, पोरांचं प्रेम आहे एवढं आपल्यावर, काही विषय नाही. ते पण दाखवत नाही मला, असं दे, तिथे राहू दे, राहू दे.
जा हा राहू दे. हो का आहे काय भरायचं म्हणलं की झालं. आता आणा याला सुपली आहे का भरतोय की नाही बघा आता नक्की. आला आता स्वतः भरणार
येत नाही मर्दा भरायला, सांगते इकडे तिकडे,
आहे काय कसं नुसतं मोठं बोलायची काम आहे, भरायचं नाही भरायचं नाही, काय नुसते ते आहे काय नीट बर. मम्मी आली की दंगा.
असू दे.
Video क्लोजअपला पण घ्यायला लागतोय.
बाकीच असं बाहेर घालावं लागते, पूर्ण लोटायचं नसते, कळलं का भावांनो?
आहे काय?
पूर्ण लोटले की पाप लागते. पूर्ण लोटायला येत नाही म्हणून आम्ही बाहेर घालतो.
आहे काय? पूर्ण लोटा येत नाही म्हणून पाव लागते. अस- असले असते तर मग काय उपयोगात नाही आहे बघा.